आणि एक डाव भारतचा एक डावामध्ये समाधानच होत नाही आणि एका डावामध्ये ज्याचं समाधान होत नाही त्याचं नाव भारत मधने. युट्यूबचा आमचा असणारा अमोल यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे त्याच्या पट्ट्यासाठी.
विजयसिंह शिवाजीराव निंबाळकर यांच्या
प्रथमेश जाधव. प्रथमेश जाधव हात वरती करत चला. शाहूपुरी तालीम कोल्हापूर या बारामतीला सराव करतोय. ऋषी शिंदे, तानाजी सुरटे यांचा पट्टा. चला मैदानात चला, कुस्ती लावून घ्या. आणि ही कुस्ती किरण सिंह प्रकाश निंबाळकर यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती. जरा सलामी द्या त्या कुस्तीला. हा एक मिनिट, किरण सिंह द्या. किरण सिंह ती कुस्ती लावून घ्या, फक्त फोटो घ्या, फक्त युट्यूब मध्ये येत आहे. हा पंच म्हणून गणेश भगत पंच म्हणून आपण आत या. अमोल एक कुस्ती लागते. गणेश भगत चला पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. कुस्तीला सुरुवात करा.
थांबा थांबा, पंच द्या म्हणा आधी.
असू द्या कुस्ती, आपलं लक्ष आहे अमोल. माऊली माऊली घ्या कुस्ती घ्या. माऊली कुस्ती घ्या.
कब्जा कब्जा हाय.
11,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. किरण सिंह प्रकाश निंबाळकर यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. आणि भगत दोन पैलवान एकत्र करावे तशी पंचाची मूर्ती दिसते आहे. असे पेपरचे आमचे असणारे मित्र पंच म्हणून त्या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढची कुस्ती सुजित मदने आणि गौरव कसबे चला. अनिल अनिल कसरे येणार आहे का बळा? आप्पा वळकुंदे चला. श्रद्धा सावंत आता विजय झालेली जी मुलगी होती तिचे असणारे पिताश्री या समयाला उपस्थित आहेत. मैदानाच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत आहे. ऋषी शिंदे आणि प्रथमेश जाधव अशी कुस्ती लागलेली आहे. सुजित मदने गौरव कसबे चला. सुजित मदने गौरव कसबे चला. मदने हात वरती कर रे. गौरव कसबे. सुजित मदने आत या चला. समीर साहेब शंभू जाधव चला. कसबे आलेला आहे. Sujit Madane Maharashtra champion, all India champion, Chhatrapati पुरस्कार विजेते नामदेव पटरे यांचा पट्टा आहे. विडणीचा आहे.
नीट काढ हाताची सांड.
आणि मदने वस्तादांचा चिरंजीव आहे. सुनील मदने वस्ताद इथं पंच म्हणून नियुक्ती झालेले आहेत. त्यांचा तो मुलगा आता येणार आहे. सुजित मदनेच. आणि ही कुस्ती राजाळे गावचे सुपुत्र शहीद जवान वैभव संपत भोयटे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लावली जाणार आहे.
हात काढ ना.
त्यांचे असणारे पिताश्री, मी आपणाला विनंती करतो, ही पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मैदान. अवघे राजाळे नव्हे तर अख्खी फलटण तालुका, अख्खा सातारा जिल्हा या वैभवनी हळहळून सोडला. दुःखाच्या सागरामध्ये जनसमुदाय डुबून गेला. हजारो लाखोच्या गडामध्ये या ठिकाणी प्रेक्षकांची गर्दी जमलेली होती. असा असणारा आमचा शहीद जवान वैभव संपत भोयटेच्या स्मरणार्थ पुढची कुस्ती आहे. राष्ट्राचं रक्षण करणार आहे, समाजाचं रक्षण करणार आहे, तर त्यांचं काम आहे.
थांबा.
झोळी झोळी झोळी. गोरख पवार मुलांनी वस्ताद आपली नियुक्ती झालेली आहे.